या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच Solapur आतील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीत शनिवारी ९२३ ट्रकमधून कांद्यांची आवक झाली होती. दरम्यान वाहतूक कोंडी होऊन लिलाव उशिराने सुरू झाल्यानं शनिवारी रात्री विक्री झालेल्या कांदा गाड्यांमध्ये भरून बाहेर पाठवणे शक्य झाले नाही. रात्री उशिरा गाड्यांमध्ये पोते भरण्यास कामगारांनी नकार दिला. त्यामुळे रात्रभर ९२३ ट्रकमधून भरून आलेला कांदा मार्केट यार्डात पडून होता. रविवारी सकाळपासून कांद्याच्या गाड्या लोडिंग करण्याचे काम सुरू झाले. दरम्यान दुपारी ४ वाजेपर्यंत मार्केट यार्डात १५०हून अधिक गाड्यांमधून सोमवारच्या लिलावासाठी कांदा आला होता. दरम्यान बाजारपेठेतील कांदा लोडिंगचे काम सुरू असल्यानं या गाड्या भुसार विभागातील रस्त्यांवर थांबवण्यात आल्या. स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT कॉलेजजवळ, Solapur.